sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
पंचायत समिती कुडाळ यांच्या वतीने 19 ऑगस्ट रोजी रानभाजी पाककला स्पर्धा आणि महोत्सवाचे आयोजन अल्पबचत सभागृह, पंचायत समिती कार्यालय, कुडाळ येथे आयोजित करण्यात आली आहे. ही स्पर्धा कुडाळ तालुक्यासाठी मर्यादित असून पाककले स्पर्धेमध्ये कोकणात होणाऱ्या रानभाज्यांचा समावेश करता येणार आहे. गटविकास अधिकारी प्रफुल्ल वालावलकर यांनी माहिती दिली आहे.
पंचायत समिती कुडाळच्या वतीने आपण रानभाजी पाककला स्पर्धा आणि महोत्सवाचं आयोजन 19 ऑगस्ट 2025 रोजी आपल्या पंचायत समितीच्या अल्पबचत गृह सभागृहामध्ये आयोजन केलेलं आहे. ही स्पर्धा ठेवण्याचं आयोजन म्हणजे करण्याचं मागची भूमिका म्हणजे आपल्याकडे कोकणात पावसाळा सुरू झाला की शेतात, आवारात आणि जंगलामध्ये खूप प्रकारच्या रानभाज्या रुजून येतात. निसर्गाचं आपल्याला हे वरदान आहे. पण ह्या रानभाज्यांची माहिती आपल्या शहरी लोकांना फार कमी असते. पण दिवसेंदिवस आपल्याला होणारे आपल्या ज्या आहाराच्या विविध पद्धती आहेत किंवा आपल्याला जे विषयुक्त आहार मिळतो, इन्सेक्टिसाईड वापरलेला किंवा रासायनिक खतांवरचा, त्यामुळे आपल्याला होणारे आजार नव्या पिढीच्या लक्षात यायला लागलेले आहेत. तर त्यांना सकस, पौष्टिक, निसर्गातून आपल्याला मिळालेल्या ज्या रानभाज्या आहेत त्याच्यातून जे पौष्टिक मूल्य आहे ते त्यांच्यापर्यंत पोचावं, त्याला प्रोत्साहन मिळावं आणि ह्या पाककृती लोकांपर्यंत पोचाव्यात म्हणून ह्या महोत्सवाचं आपण आयोजन केलेलं आहे. या स्पर्धेमध्ये आमच्याच पंचायत समितीच्या MSRLM म्हणजे महाराष्ट्र जीवन उन्नती अभियान याच्यातल्या बचत गटाच्या महिला भाग घेणार आहेत. हे 9 एकूण प्रभाग आहेत. प्रत्येक प्रभागातील 3 स्पर्धक ह्या स्पर्धेमध्ये भाग घेतील. त्याचबरोबर आमच्या अंगणवाडीचे 8 बीट आहेत. त्या 8 बीटमधून प्रत्येक बीटमधून 2 अंगणवाडी सेविका किंवा मदतनीस यामध्ये भाग घेऊ शकतील. आणि त्याचबरोबर पंचायत समितीच्या जे सर्व विभाग आहेत त्या विभागातले कर्मचारी, अधिकारी सुद्धा या स्पर्धेमध्ये भाग घेऊ शकतील. 19 तारीखला ही स्पर्धा आहे. या स्पर्धेचं परीक्षण सुद्धा केलं जाईल आणि त्यामधून 1, 2, 3 नंबर काढले जातील. तर या स्पर्धेमध्ये आमचे कर्मचारी, अधिकारी यामध्ये सहभागी होतील. पण या स्पर्धेचा आनंद घेण्यासाठी, हे सुंदर पाककृती पाहण्यासाठी, पाककला बघण्यासाठी सर्व जनतेने उपस्थित राहावं आणि ही स्पर्धा यशस्वी करावी असं मी पंचायत समिती कुडाळचा प्रशासक आणि गटविकास अधिकारी म्हणून आपल्या सर्वांना आवाहन करतो.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील स्वामी रेसिडेन्सी, AC non AC rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क 9175110202, 9421145424, 8600730700. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला? sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्यासोबत.